बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण चौथे. रंजनाला भेटल्यापासून रवीच्या मनातल्या विस्कळीत विचारांना एक दिशा मिळत होती. लेखनासाठीचा निश्चित बेस तयार होत होता. डान्स बारमधील भडक व उथळ रोजी पुरुषी मानसिकतेला आव्हान देणारे आहे, तर प्रत्यक्षातली रंजना कामापुरतं बोलणारी आणि समोरच्याच्या मनाचाही विचार करणारी आहे. 2000 कबूल केले असतानाही केवळ गावाकडचा म्हणून आपल्याकडून 1000 घेतले. बारबालांचं हे रूप बारमधून कळू शकत नाही. तिथं मनाचा विचार करायला सवडच नसते आणि कस्टमर फसत असतात. रविवार असल्यानं 9 वाजले तरी रवी अंथरुणातच लोळत होता. अर्शचा रोजचा कार्यक्रम सुरू होता. तो न चुकता अंघोळीच्या आधी योगासने व नंतर स्तोत्र पठण करतो. यात कधीच खंड पडत नाही. आत्ताही तो कॉटवर भिंतीकडे तोंड करून पद्मासनात बसला होता व जोरजोराने मारुती स्तोत्र म्हणत होता. साला काय कटकट आहे, झोपू बी देना. रवीने पुटपुटत तोंडावर चादर ओढून कूस बदलली. मराठवाड्यातली म्हणजे नक्की कुठली असेल? कोणत्या जातीतली? मुंबईत एकटीच असेल का? कशी आली असेल ती इथे? काय मजबुरी असेल? आपण डान्स बारला महाराष्ट्रातल्या मुली असतात असा कधी विचारच केला नव्हता. ए लोळ्या, अजून लोळतोय काय रे? शैलेशच्या आवाजाने रवीची विचारशृंखला तुटली. तो रूममध्ये आला होता. गोराईला चाललोय मी, येतोय का? आत्ता लगेच? चादर बाजूला सरून रवी त्रासिक आवाजात म्हणाला. मग काय दुपारी जायचं का? आवर लवकर, मुली सुद्धा निघाल्यात. <laughs> तिकडे तुझी सारा तयार सुद्धा झाली असेल. साराचं नाव ऐकताच रवी झटकन उठून बसला. सारा त्याच्याच क्लासमध्ये सिव्हिल साईडला होती. पहिल्या दिवसापासूनच ती त्याला आवडत होती. दोघात काहीच बोलणं नव्हतं, जस्ट आकर्षण. प्रेम मात्र तो कवितावरच करायचा. कविता त्याची जीवाभावाची बालमैत्रीण. सारा फक्त आवडायची, खास करून तिचे ब्राऊन केस व गालावर रुळणारी बट मागे सारतानाची तिची स्टाईल. रवी भविष्यातल्या पत्नीचे जे स्वप्न रंगवतो त्यात सारा ही कवितानंतरची चपखल बसणारी एकमेव मुलगी होती. गर्ल्स हॉस्टेलच्या झेंडे मॅडमची परमिशन? रवी, इससे तुझको क्या लेना देना, बाबूजी है तो सब मॅनेज होएगा.
रवीच्या डोळ्यांसमोर बाबूजींची युनिक मूर्ती उभी राहिली. कुळकुळीत टक्कल, ढगळ हाफशर्ट व कायम पान खात असल्याने फटी असलेले लालसर दात, असा एकूण अवतार. बाबूजी हॉस्टेलचे रेक्टर होते. साधा सरळ माणूस. रवीला कॉलेजला ॲडमिशन घेऊनही 2.5-3 महिने झालेले. या काळात बाबूजीशी त्याचे जिव्हाळ्याचे संबंध आलेले. त्याच्याकडे पाहिले की त्याला गावाकडच्या आपल्या सालगड्याची, संतू नानाची आठवण यायची. कुठलाही आडपडदा न ठेवता आपुलकीनं बोलणारा संतू नाना. रवीला तो सालगडी कधी वाटलाच नाही. घरच्यासारखाच वागायचा तो त्याच्यासोबत. शेताकडं कधी संतू एकटा असताना रवी कविताचा विषय काढायचा. मग संतूही खुलून यायचा. रवीच्या मनासारखं बोलायचा. काही चांगल्या गोष्टी समजावून सांगायचा. मग कोणीतरी मोठं माणूस आपल्याला समजून घेतंय याचंच रवीला समाधान वाटायचं. हो, पण मी कपडे भिजू घातला रे, आणि उद्या प्रॅक्टिकल सबमिशन बी आहे. खरंच जमणार नाही मला. रवीच्या डोक्यात सायंकाळचा हॉटेल ओपनिंगचा कार्यक्रम होता. जोमनचे ते नवीन हॉटेल होतं आणि त्यांना आवर्जून फोन केला होता, म्हणून तो काहीतरी सांगून गोराईचं टाळत होता. मला माहीत होतं तू काहीतरी बहाणा करणार. शैलेश नाराज झाला होता. अर्श, तू तरी निघतोस ना? मी रेडी आहे. खालचं जाड ओठ बाहेर काढून बोटं नाचवत अर्श म्हणाला. चल 10 मिनिटात जमूया खाली, कॅन्टीन समोर गाडी लागेल. शैलेश रूम बाहेर गेला. रवी 10, 10:30ला निवांत उठला. आजूबाजूची सारी खदरावळ ट्रिपला गेल्याने शांतता होती. मुंबईत फार कमी वेळा अशी शांतता मिळते. त्याने बॅगच्या तळाशी असलेले सिगरेटचे पाकिट आणि लायटर काढलं. लहर आली तर असावं म्हणून ठेवलेलं होतं. पहिल्यांदा बशीरसोबत टपरीवर दम मारला तेव्हाच त्याला हा नको नको वाटणारा धूर आवडला होता. तेव्हापासून तो लहर आली की पितो एखादी. इथं मुंबईत मुलं मुली सर्रास सिगारेट ओढतात. त्यावेळी ते खूप स्टायलिश वगैरे दिसतात. आपण त्याच्याहून वेगळे पडू नये अशी त्याची धडपड असावी. त्याने सिगारेट सिलगावली. रिकामी छाती धुराने भरून गेल्यानंतर हलकं वाटू लागलं. खिडकीतून असंख्य लहान मोठ्या इमारती दिसत होत्या. जणू वेगवेगळ्या रंगाचे ठिपके, रस्त्यावरून धावणाऱ्या मुंग्या गत गाड्या. वातावरण कुंद होतं आणि रात्री पाऊस पडून गेल्यासारखा वास येत होता. गावाकडं पडला असेल का?
दादाला फोन करून विचारायला पाहिजे, पण पडला नसेल तर उगाच भकास वाटेल. त्याने फोन लावायचा विचार झटकून टाकला. मग त्याने उगीच एक ट्राय कविताला गेला. फोन लागलाच नाही. फोन हाती आला की तो कविताला एक ट्राय करून पाहतोच. असं दिवसातून कितीतरी वेळा होतं. फोन लागतच नाही, पण कधीतरी लागेल ही वेडी आशा. आशेला हातपाय, कान, नाक, डोळे, चेहरा काहीच नसतं ना. आता या क्षणाला खरं तर आपण बऱ्याच इमारतीच्या वर आहोत. रवीला उगीच आज मैं ऊपर आसमां नीचे चा फील आला. फक्त समोरची डी तेवढी मोठी आहे आपल्या सीपेक्षा. आपल्याच कॉलेजची इमारत. नियती पूर्ण समाधान कधी मिळूच देत नाही. का असं? काय गरज होती सीपेक्षा डीची उंची वाढवायची? समोरच्या कितीतरी इमारती सीपेक्षाही उंच असतील, पण जाणवत नव्हतं. अज्ञानात सुख असतं म्हणतात ते खोटं नाही. आपल्या आनंदाला जवळचेच लोक टाचणी लावतात. तसंच या डीनं केलंय. खिडकीतल्या गजाला सिगारेट विझवून तो टूक डस्टबिनमध्ये फेकून रवी उठला. भिंतीवरचं घड्याळ पाहिलं. आज खूपच संथ गतीने चालत होतं. बाथरूममध्ये जाऊन बहुतेक मुलं करतात अशी गोष्ट त्याने उरकली. यावेळी एखादी हिरोईन किंवा आवडती मुलगी नजरेसमोर आणली जाते. इथे सुद्धा रवीला रंजना आठवावी वाटली नाही. तो साराची अस्पष्ट मूर्ती नजरेसमोर आणत राहिला. नंतर ब्रश, टॉयलेट उरकून भिजत घातलेले 5 ड्रेस धुवून टाकले. आंघोळ करून कॅन्टीनवर गेला. ताटात बैंगन होतं. अजिबात न आवडणारा प्रकार. एक पोळी व भरपूर राईस पोटात ढकलून रवीने हातावर पाणी घेतलं. कुल्फीची लहर आली. त्याने 2 कुल्फी घेतल्या, एक बाबूजीसाठी. आतून बाहेरून मोकळा ढाकळा माणूस. हॉस्टेलमधलं कुणीही यावं आणि बाबूजीला मनातलं सांगावं. ते ऐकून घेतील, सल्ला देतील, पण या कानाचं त्या कानाला होऊ देणार नाहीत. रवी हॉस्टेलवर आला. गेटच्या आतल्या लेफ्ट कंपार्टमेंटमध्ये बाबूजी नेहमीच्या लाकडी खुर्चीवर पेंगत होते. काय माणूस आहे, पाहावं तेव्हा कोणाशी बोलत असलेला, नाहीतर पेंगत असलेला. रवी कमरे इतक्या उंचीची फळी लोटून आत आला. डोक्याचं गुळगुळीत टक्कल आणि तोंडातून होणारा श्वासोच्छ्वास. बाबूजीचा वेंधळा चेहरा जगातील सर्व सुखदुःखाच्या पल्याड गेल्यासारखा दिसत होता. बाबूजी! रवीने लहान आवाजात हाक मारली. अरे रवी! मळकट रुमालाने तोंड पुसत बाबूजी सावरून बसले. तुम नहीं गए ट्रिप को? नहीं बाबूजी, कल प्रैक्टिकल है ना, तो थोड़ा काम कर रहा था. रवी लाकडी फळीवरच्या धुळीनं माखल्या गादीवर बसला. कुल्फी ले लो. अरे thanks. Kulfi घेताना बाबूजींचा चेहरा उजळला होता.
पढ़ाई कैसे चल रही है? ध्यान देना और वो शैल्या दीपा के साथ टाइमपास मत करना. घरचंच कोणीतरी काळजीपोटी बोलतंय असं रवीला वाटलं. नाही बाबूजी, पढ़ाई अच्छी है. बाबूजींना शिक्षणाचं महत्त्व कळतंय. किती शिकले असतील? रवीला प्रश्न पडला. आप कितने पढ़े हो बाबूजी? हमका क्या पूछते हो भाई? बाबूजी मन मोकळे हसले. हमारी पाठशाला तो घोड़े की पीठ पर थी. मतलब? मतलब हमारे यहाँ बहुत घोड़े हुआ करते थे. मैं घोड़े में ही बड़ा हुआ हूँ. दादाजी घोड़े के बड़े दलाल थे. पटना हजारीबाग से घोड़े लाकर इधर बम्बई में बेचते थे. इस जमाने में रेसकोर्स पर खूब दौड़े हैं हमारे घोड़े. फिल्म स्टार फिरोज खान साहब और उनका छोटा भाई संजय खान साहब हॉर्स रेसिंग के बड़े शौकीन थे. फिरोज खान साहब को दादाजी ने बाजी नाम का घोड़ा दिया था. बड़ा देखने लायक बंदा था. आपलाच भूतकाळ सांगताना बाबूजींचं मन भरून आलं होतं. दद्दाजी ने मनीष शाह करके उद्योगपति को दिया घोड़ा 80 के इंडियन डर्बी में 2 नंबर पे था. मैकडॉल डर्बी ऐसा कुछ पढ़ा था मैंने. रवि, वो 85 में विजय माल्या ने स्पॉन्सरशिप लेने के बाद नाम बदलकर मैकडॉल इंडियन डर्बी किया गया. हर साल फरवरी के फर्स्ट वीक में होता है. कभी देखो जाकर. नवंबर के बाद रेसेस शुरू होते उधर. बड़ा दिलचस्प मंजर होता है. 225 एकड़ में फैला हुआ है रेस कोर्स. करोड़ों में बेटिंग होती है भाई. बड़े लोगों का काम है वो. बाबूजीचा चेहरा कौतुकानं पसरट झाला होता. तो तुम दादाजी के साथ ही मुंबई आए? रवि, हाँ, मैं दादाजी के साथ बम्बई आते जाते रहता था और बड़ा भाई गांव जमीन देखता था. पूरे 50 बीघा जमीन थी हमारी और 20 घोड़े. तो अब घोड़े नहीं है क्या? हमारी बात सुनने सुनाने लायक नहीं रही रे. और घोड़े पूछा तो अब कुछ बचा नहीं. दादाजी के साथ ही सब खत्म. बाबूजी ने हवेत हात फेकले. अब तुम्हें क्या बताऊं, चलो छोड़ो. बाबूजीचा चेहरा त्रासिक झाला होता. ऐसे नहीं बाबूजी, बताओ तो क्या हुआ? रवीमधला लेखक आता जागा झाला होता. पिताजी चल बसे तब मैं बम्बई में था. कुछ व्यवहार के वास्ते मुझे 2 बरस तक इधर रुकना पड़ा. बाद में गांव गया तो भाई ने सब उल्टा सीधा कर रखा था.
बाबूजीला पुढे बोलवत नव्हतं. भाई ने सब घोड़े बेच डाले थे और तो और हमारी बीवी को भी उछला फुसला कर रख लिया था. जाते ही पड़ोसी के लोगों ने मुझे सब सब बता दिया. हमारे दो छोटे बच्चे थे, मगर मैं किसी को भी मिला नहीं. उसी वक्त सीधा मुंबई की ट्रेन पकड़ी. आज 40 बरस हो गए. दो ही बार गांव गया हूं. पहली बार जब दोनों बेटे की शादी हुई तब, और दूसरी बार भाई मरा तब. कैसा भी हो, आखिर भाई तो था ना. रवीने बाबूजीच्या डोळ्यात पाहिलं. त्यावेळी त्यांच्या डोळ्यात बुद्धाची करुणा आणि येशूची सहनशीलता ओतप्रोत भरलेली दिसली. और मेरे दोनों बेटों को उसने अच्छे से पढ़ाया भी है. एक एक पटना में अफसर है, चिट्ठी लिखता रहता है आ जाओ करके. फिर जाते क्यों नहीं? उधर दिल नहीं लगता रे अब, बंबई का आदत सा हो गया है. और आपकी बीवी? रवीने भीत भीतच विचारलं. वो गांव में ही है, उसके साथ छोटा बेटा रहता है. खैरियत है सब. मैं भी हर महीना मनी ऑर्डर भेज देता हूँ. अपनी औरत बोले तो ख्याल रखना मांगता है ना. तबीयत अच्छी नहीं रहती बुढ़ी की इन दिनों. ये देखो बैंक के कागज, आपको झूठ लगा तो. समोरच्या जाड जूट डायरीतून पैसे पाठवल्याच्या स्लिप काढून बाबूजीने रवी पुढे धरल्या. रवीला काय बोलावं कळत नव्हतं. खिशातला रुमाल काढून त्याने कुल्फी खाल्लेलं तोंड पुसलं. खरं तर त्याला साराबद्दल विचारायचं होतं, तिचं कुठं सेटिंग वगैरे, स्वभाव कसा आहे. पण बाबूजीच्या स्टोरीपुढं साराचा विषय काढणं म्हणजे डोळे गेलेल्या माणसापुढं डोळ्यात खडा गेल्याची तक्रार करण्यासारखं होतं. बाबूजी, आप हाथ देखकर भविष्य बताते हो, वह कैसे करते हो? थोडा वेळ शांत बसल्यावर रवी म्हणाला, सीखा है मैंने, इसका भी एक शास्त्र होता है. बाबूजीने रवीकडं पाहिलं. आपको किसने बोला? देखा है मैंने, बड़े बड़े लोग फोर व्हीलर लेके आते हैं आपके पास यहाँ. मेरा भी हाथ देखो ना. रवी उठून बाबूजीजवळ आला. बाबूजीनं रवीचा उजवा हात हातात घेतला. 2 मिनिटं गंभीरपणे हात निहाळल्यावर हवेत बोटाने रेघा मारत म्हणाले, आपकी जीवन रेखा पर शुक्र से एक लाइन क्रॉस कर रही है. त्याने डोळे मिटले होते.
आपकी एज क्या है? 22. अगले एक साल तक आपको चिंता का विषय है, चौकन्ना रहना पड़ेगा. जीवित को भी धोखा हो सकता है. रवीला उगीच डोक्याचे केस ताट झाल्यासारखे वाटले. इसमें एक बात है, आपकी प्रोग्रेसिव लाइन गुरु पर जाती है, ये अच्छा होता है. अगर तुम बुरे वक्त में संभल जाते हो या कोई तुम्हारी मदद करता है तो बहुत आगे जाओगे तुम, समझा ना? चलो, ये सब वक्त का खेल है, <laughs> तुम ज्यादा सोचना मत. बाबूजींनी रवीचा हात सोडला. रवीही काही बोलला नाही. बाबूजीचा निरोप घेऊन तो रूमवर आला. जेवण झालेलं आणि वर फॅन सुरू. अंग सुरसुरत होतं. रवी कॉटवर आडवा झाला. विचार मात्र चौफेर उधळत होते. बाबूजी, त्यांचा भाऊ, बीबी, किती विचित्र असतं ना जीवन. बाबूजीने खरं भावाच्या मैताला जाणं योग्य होतं का? मुळात ते भावाला माफच कसं करू शकतात? पण जर चुकीला शिक्षा ही संकल्पनाच त्यांना मान्य नसेल तर? बाबूजीमुळे आपणाला आज एक नवीन पाठ मिळाला. विचारांची गाडी खूप भरकटून आल्यानंतर मनात दडून बसलेली स्टोरी वर आली. एक एक पात्र घटना एकमेकात मिसळत होत्या, सुट्या होत होत्या. कोणती आधी घ्यावी, कोणती नंतर, सुरुवात कशी करावी, काही काहीच ठरत नव्हतं. खूप विचार केल्यानंतर त्याच तंद्रीत उठून रवीने पेन व पॅड उचलला. डोक्यात येतंय तसं तो भराभर उतरवू लागला. अर्ध्या पाऊण तासानंतर स्टोरीचं एक निश्चित रूप कागदावर उतरलं होतं. आता छातीवरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटलं. हे आधी कबीरला दाखवलं पाहिजे. रवी कॉटवर पडला. घड्याळ पाहिलं, 12:30 वाजले होते. खूप वेळ आहे अजून, एक झोप होईल. रवीने डोळे मिटले. पण नको, गाढ झोप लागली तर 5 वाजून जातील, कळणारही नाही. त्याने डोळे उघडले. केमिस्ट्रीच्या नोट्स समोर धरल्या. बराच वेळ वाचूनही क्लीन मेथड हा घटक नीट डोक्यात घुसत नव्हता. 10च मिनिटात कंटाळा आला. अभ्यास म्हटलं की कंटाळा येतोय, कसं व्हायचं? एक दीर्घ निश्वास सोडून त्याने नोट्स बाजूला ठेवल्या. टेबलवरचा मोबाईल घेतला. व्हॉट्सअप उघडलं. वेगवेगळ्या ग्रुपवर 1630 मेसेजेस आलेले. गावाकडचा झाडे वेली ग्रुप उघडला. 10वीच्या बॅचचा ग्रुप होता तो. मुलं झाडे आणि मुली वेली या अर्थाने झाडे वेली हे ग्रुपचं नाव ठेवलेलं होतं.
ग्रुप उघडता क्षणी ST आणि जीपच्या अपघाताचे फोटो दिसले. दोघांचे हातपाय तुटलेले आणि एक रस्त्यावर रक्ताने माखलेला मृतदेह. करप्याच्या बाळ्यानं टाकलं होतं ते. मूर्खा, चांगले मेसेज नसतेत का तुझ्याकडे? असं पाठवत जाऊ नको, चक्कर येते. रवीने कमेंट केली व ग्रुप बंद केला. स्टेटस बार उघडला. पहिलंच अपडेट रंजनाचं होतं. कोई आपको सता रहा है तो समझो वो आपके ही बारे में सोच रहा है, यकीनन वो अच्छा भी हो सकता है. मनातलं किती तरलपणे वर येतं. रवीला नवल वाटलं. हाय, क्या कर रही है? त्याने मेसेज केला. रंजना ऑनलाईन होती, पण मेसेज सीन होत नव्हता. थोडा वेळ वाट पाहून त्याने नेट बंद केलं. भेटल्याशिवाय बोलणार नाही आली, पण भेटणं तरी कुठं फुकट आहे. रवीचं पॉकेटकडे लक्ष गेलं. पहिल्या महिन्यात खूप खर्च झाल्याने पैसे संपत आले होते. दादाला फोन केला पाहिजे. कॉल हिस्ट्री दादाला शोधून काढलं. हॅलो दादा. हॅलो, बरा आहेस का? हो चांगला आहे. काय करायला हो? अरे तळ्यावर आला बैल पवणी घालायला. उद्या पोळा आहे माहीत आहे का? रवीला माहीत नव्हतंच. हो कॅलेंडरवर पाहिलो. सोबत कोण आलंय? संतू आणि गंग्याने एक एक बैल पाण्यात नेलेत. म्या पाळूवर बसलाव. आले की गुळवणी पाजतो. तुझं कॉलेज बरं आहे का? हं, छान आहे. प्रॅक्टिकल सुरू झालेत, तेच पुरं करत बसलो तो. सोयाबीन कसं आहे? मुगाची रास झाली का? मुगाची केलो चुंगडभर झालंय. बक्कळ होणार होतं, पर शेंगा निबरायच्या टायमालाच पाण्यानं दडी मारली. आता सोयाबीन बरं दिसालय, पर आळी मांधाळ पडली आहे. फवारले का? दोन येडे झालेत, पर आळी बदना गेली आहे. आणि सुमीचा अभ्यास कसा आहे? शेतीवर जेवढं बोलू तेवढी निराशा गडद होणार हे रवीला कळून चुकलं. करालाय बा. दादा असं कचमरल्यागत म्हणाले की सुमी अभ्यास करते की नाही रवीला कळलंच नाही. पैसे आहेत का? दादाने अपेक्षित प्रश्न केला. सध्या आहेत. रवीनं तुटक सुरुवात केली. पण सुरुवातीला लय खर्च झालाय, पाठवलं तर बरं होईल.
बरं, उद्या पोळाचा आहे, परवा संतूकडे 20,000 देतो. लोह्याला जाऊन पाठवील बँकेतून. पुरत्याल का? हो हो, बस झालं. ठेवू का मग? रवीने फोन कट केला. त्याला दादाची परिस्थिती कळत होती. पैसे असले नसले तरी ते काही बोलणार नाहीत. व्याजी बट्टी करतील, कुणाच्या हातपाय पडतील, पण पैसे पाठवतील. 11वीपासून बाहेर आहोत आपण. पैसा कधी कमी पडू दिला नाही त्यांनी. काय भावना असेल त्यांची? आपलं एकुलतं एक पोरगं चांगलं शिकून इंजिनियर व्हावं, आपलं नाव काढावं. मग आपली जबाबदारी हीच आहे की त्यांचं हे स्वप्न पूर्ण करणं. आता त्याच्या हातपाय ठकता आहेत, शेतात काम होत नाही. त्यांनाही वाटत असेलच की आता एक मनाजोगती सून करावी, उतारवयात 4 दिवस सुखानं जगावं. म्हणून तर ते मंठाच्या पाहुण्याच्या नादी लागले असावेत. पण ते काय सक्सेस होणार नाही. बकवास पोरगी आहे बिलकुल. दादाला हे एकदा स्पष्टच सांगायला पाहिजे. जमलं तर कविताचाही विषय सांगू, पण ते आत्ता नकोच. आणि तिचा विषय त्यांना पचनी पडणंही शक्य नाही. आई असती तर सांगितलं असतं तिला, तिनं समजूनही घेतलं असतं. पण आईच्या आठवणीने रवीचं काळीज कातर झालं. रवीची आई तो 7वीत असतानाच त्याला सोडून गेली होती. रवीला आईची आठवण कधीकधी खूप सतावायची. लहानपणापासूनचे अनेक प्रसंग साखळीने मनात फेरा धरायचे. मग तो दिवस दिवस त्यातच गुंतून राहायचा. कधी पाण्याने डोळे भरायचे. मग बॅगच्या एका कप्प्यात ठेवला आईचा फोटो काढून बघत बसायचं. पासपोर्ट साईजचा तो मळका ब्लॅक अँड व्हाईट फोटो रवीला जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट वाटायची. कोणतीही नवी सुरुवात करताना रवी फोटोचे दर्शन घेतो. इथं ठाण्यात आल्यानंतर पहिल्या दिवशी कॉलेजला जाताना तर रवी तासभर फोटोपुढे बसून होता. रवीचं मन खट्टू झालं. विचार कर करून बुद्धीला ताण येऊ लागला. तेव्हा डोळ्यांवर आपोआप गुंगी येऊ लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.